Hello friends, welcome back to my YouTube channel. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. तर ते कशासाठी? तर आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि म्हणजे मला ना एवढा आनंद होतो ना, खरंच खूप म्हणजे खूप जास्त. तर आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेसाठी आम्ही आता रेडी होणार आहे. शेजारच्या ताईंचा आत्ताच कॉल झाला आहे आणि तर त्या पण उरकताय, म्हणजे त्या माझ्याकडे येत आहे उरकायला आणि आम्हाला उरकून मग आम्हाला वटपौर्णिमेसाठी म्हणजे जायचं आहे बाहेर. आणि मी ही साडी घालणार आहे आज, <laughs> येल्लो कलर. आजचा कलर हा येल्लो आहे. आणि हे पहा, ही साडी मी घालते. कशी वाटते ही साडी? छान वाटते ना, मस्त. तर
1 hour later.
आता आम्ही चाललोय. काय काय करायचं? नाही हो, हाफ डे घेतलाय. आता आम्ही चाललो पूजेला. आदू ये बाबू ब्लॉग मध्ये. ही आमची आद्या, छोटूशी प्यारीशी आद्या. आद्या हाय कर, हाय कर.
हाय कर.
चलो चलो आद्या चल, आम्ही चाललो आता, है ना? अय थांब बाबा. आदू बाय कर, बाय बाय कर. आता कुठे चाललो आपण बाबू? आद्या आपण कुठे चाललो? लांब चाललो. कुठे? जय बाप्पा करायला. हा, जय बाप्पा करायला चाललो आम्ही. आता पोहोचले वडाच्या झाडापाशी. एवढं पाणी आणले तुम्ही त्या वडाच्या झाडाला, आता वर्षभर पाण्याची गरज नाही राहणार. आदुडी, आदुडी हॅलो कर, हॅलो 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 फ्रेंड्स, आमच्या चिमुकलीला भेटले तुम्ही? हा काय? हा आपण काय करतो इथं? आपण इथं काय करतोय? जय बाप्पा करतो. हा काय हो?
जाऊ दे, आमच्या गाडी आमच्या अगरबत्ती काय पेटतच नाहीये. हो, हे बघा, हे बाईचं किती प्रेम आहे नवऱ्यावरती, तिची अगरबत्ती अजून चालू आहे.
ये भगवान क्या जुल्म है.
तुमचं आहे का नाही तुमच्या नवऱ्यावर प्रेम?
अजिबात नाही.
मैं नहीं मानता.
म्हणूनच अगरबत्ती लागत नाही. आता लावा, आता झालं बघा.
म्हणलं तिला
या. चला ना, या इकडे.
ए, तू पण घे ना.
या तुम्ही, चला दोरा बांधा. आदूला पण लावा, आदूला पण लावा. आदूला जय बाप्पा करा.
हा धर.
जन्मोजन्मी सात जन्मी हेच पप्पा भेटू दे, हाय ना आदू? मम्माला विचार, मम्माला विचार, पप्पा पाहिजे का सात जन्मी?
मला पण पाहिजे ग बाई.
तर अशा पद्धतीने आमचं ओटी भरायचं काम चालू आहे. आता मी पण भरून घेते.
महत्वाचं काम चाललंय दादा.
इकडे.
चांगला मनापासून उपवास केलाय ना.
काय क्वेश्चन होता? चांगला मनापासून उपवास केलाय का म्हणजे? उपवास केला का हे विचारा पाहिजे का?
हा? हो, जरा तरी घेऊन द्या आम्हाला.
तुम्ही मोठे.
नाही नाही, घेऊ द्या माझ्या किमान.
एकदम छान आला पाहिजे. घेतलंय का? चालू केलंय का?
सौभाग्यवती भव, सात जन्मी हेच नवरा भेटो. सात जन्मी.
तुमचं घर द्या.
आता बघा या कोमलताई अशा पद्धतीने पाया पडायचा कार्यक्रम झालेला आहे. अष्टपुत्र भव
हा.
पद्धतीने आमच्या आदूला छोटूसा आंबा भेटलेला आहे.
बैल वगैरे. हा.
है ना आदू? छोटूसा आंबा भेटलेला आहे आम्हाला आणि आता आम्ही चाललो घरी. है ना आदू? घरी चाललो आम्ही आता. चला चपला घाला.
डोकं लय काम करते हळद कुंकूसाठी ती.
हो. आमचं अशा पद्धतीने फोटो काढायचा राहिल्यामुळं आम्ही पुन्हा बॅकला जातोय वडाच्या झाडाकडं आणि आम्ही आलोय पुन्हा वडाच्या झाडाला भेटायला.
तुमचा काढा एकदा.
कोणी घेतला आदू तुला चिप्स? चिप्स कोणी घेतले बाबू तुला?
दाखव.
अय्यो मला काय त्यातलं?
काकीने.
मला घेतलं ना त्यातलं? काय घेतलं मला? मला काय देणार आहे तू? आंबा? मला नको आंबा, मला किटकॅट चॉकलेट पाहिजे. ही वाली, ओ ही वाली रेड वाली चॉकलेट पाहिजे मला. दे ना. का गो आदू, दे की मला चॉकी. चलो आता आम्ही आलोय घरी आणि आता आराम करणार आहे त्या दोघी. आम्हाला जायचं ऑफिसला. <laughs> हो चला इकडं.
नाही.
चावी कुठे आपली? मम्माकडे आहे. चल आपल्या फ्रेंड्सला बाय बाय कर, बाय बाय कर, बाय कर, बाय बाय. आता आदू आणि मी किटकॅट खाणार है ना आदू? आता आम्ही दोघी जणी चॉकी खाणार, चिप्स पण खाणार, हो ना? हा चला द्या चावी मला दे, मला दे की दे, दे ना,
तसं पाहिलं तर आपली भेट नाही होत, पण असं जायचं म्हणल्यावर थोडं असं कसं तरी
वाईट वाटतं
दे.
वाटतं. हा.
ना मला पण असं नाही.
आता मी उरकले आणि आता चालले ऑफिसला. अजिबात इच्छा नाही जाण्याची. इतका कंटाळा आलाय ना जायचा, खूप कंटाळा आलाय मला जायचं, आपण जावं तर लागणार आहे. उरकलंय, साडी चेंज केली, ड्रेस घातला. आता मी आले बँकमध्ये. ही माझी फ्रेंड आहे प्रियांका आणि प्रियांकाने साडी घातली आहे. मी प्रियांकाला सांगितलं होतं मी पण घालेल, पण मी तिला खूप मोठा धोका दिलाय, त्याच्यामुळे ती पुढच्या वेळेस माझ्यावरती ट्रस्ट नाही ठेवणार. असं काही नाही आहे, पुढच्या वेळेस मी घालणार आहे नक्की. तर ऑफिसवरून आत्ताच आले आहे मी आणि बसले ऑफिसवरून येऊन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला एंड करते मी आता. Thank you.